दुपारची वेळ एकोणीस तारखेला मराठी माणूस पंतप्रधान होणार याबाबत पृथ्वीराज चव्हाणांना प्रश्न विचारला असता ते म्हणाले की मी काही कुडमुड्या जोशी नाहीये अमेरिकेतली वर्तमानपत्र वाचून जी काही चर्चा आहे ती मी सांगितली या फाइल्स मधनं काही मोठी नावं बाहेर येतील भारतीय वेळेनुसार रात्री या फाइल्स ओपन होतील आणि तशा पद्धतीनं भारतीय वेळेनुसार रात्री उशिरा एक एक फोटो अमेरिकेच्या युएस जस्टिस डिपार्टमेंटच्या वेबसाईटवरती ओपन व्हायला लागले मायकल जॅक्सन बिल क्लिंटन यांचे फोटो समोर आल्याने मग चर्चा सुरू झाली पण यामध्ये पृथ्वीराज चव्हाणांनी जो काई दावा तसा काही दावा केलेला तसं काहीच जाहीर झालं नाही आणि पृथ्वीराज चव्हाणांचा दावा फोल ठरताना दिसू लागला आपल्या वक्तव्यांनी पृथ्वीराज चव्हाणांनी दखलपात्र होण्याची जी काही भूमिका घेतली होती ती सुद्धा बेदखल झाली साहजिकच चव्हाणांचा दावा फुसका बार ठरला हे चर्चेत आलं पण चव्हाणांच्या भूमिकेमुळे चर्चा व्हायची ती झालीच की मोदींच्या संबंधित जुन्या चर्चा पुन्हा चर्चेत आल्या फडणवीस हे पंतप्रधान नरेंद्र मोदींचे प्रतिस्पर्धी आहेत असं चित्र निर्माण झालं त्यामुळे पृथ्वीराज बाबांचा हा बार होता, तर तो एका रणनीतीचा भाग होता असेही दावे केले जाऊ लागले आजच्या व्हिडिओतनं पृथ्वीराज बाबांनी एपस्टीनच्या चर्चा घडून आणून नेमकं काय मिळवलं त्यांना खरंच जे काही साध्य करायचं होतं ते करता आलं का की हा दावा फुसका मार ठरला हेच समजून घेऊयात नमस्कार मी आरती आणि तुम्ही बघताय बोल भिडू सुरुवात करूयात ती पृथ्वीराज चव्हाणांच्या वक्तव्यांपासून एपस्टीन फाइल्स मध्ये भारतीय नेत्यांची नावं आहेत ही नावं बाहेर आली तर भारतात मोठा भूकंप होईल अमेरिकेत सुद्धा मोठा भूकंप होणार आहे स्वतः ट्रम्प यांचे आक्षेपार्ह फोटो या एपस्टीन फाइल्स मध्ये आहेत त्यामुळे ट्रम्प यांना राजीनामा द्यावा लागेल भारतीय नेत्यांचे सुद्धा फोटो उघड झाले तर भारतातल्या सर्वोच्च नेत्यांना सुद्धा राजीनामा द्यावा लागेल असा दावा पृथ्वीराज बाबा करत होते अर्थात त्यांच्या सांगण्याचा अर्थ इतकाच होता की यामध्ये भारतातल्या सर्वोच्च नेत्यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग असेल यासाठी ते मोदींच्या चीन दौऱ्याचा संदर्भ देत होते पण प्रत्यक्षात मात्र नाव घेण्याचं टाळत होते अर्थात त्यांच्या वक्तव्याचा आधार सुब्रमण्यम स्वामी होते सुब्रमण्यम स्वामींनी याविषयी वक्तव्य करायला सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात केली होती पण जस जशी एपस्टिन फाईल्स ओपन होण्याची वेळ जवळ आली तस तसे सुब्रमण्यम स्वामी गायब झाले पण हाच आधार ठेवून पृथ्वीराज बाबांनी भूमिका घेतली फक्त एपस्टिन फाईल्सच्या संदर्भात मोदींवर टीका करत राहिली असते तर म्हणावा तसा स्पेस या वक्तव्याला मिळाला नसता पण इथं पृथ्वीराज चव्हाणांनी मराठी माणूस पंतप्रधान होणार अशी एक पिन सोडून दिली आणि या बातम्यांना हवी तशी स्पेस मिळाली पर्यायानं नरेंद्र मोदींविषयी कॉन्स्पिरन्सी थिअरी आणि पंतप्रधान पदाचे फडणवीस दावेदार या दोन पातळ्यांवर चर्चा व्हायला लागल्या आता या दोन पृथ्वीराज चव्हाणांना चर्चा घडवायची होती असं म्हणायचं असेल तर पृथ्वीराज चव्हाण यशस्वी झाले असं देखील म्हणता येतं ते नेमकं कसं ते समजून घेऊयात तर पहिली गोष्ट नरेंद्र मोदी यांच्याविषयी कॉन्स्परि थिअरी उभा करणं त्यांच्या चारित्र्याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण करणारं नरेटिव्ह तयार करणं हे काय यापूर्वी सुब्रमण्यम स्वामी करत होते पण स्वामींची क्रेडिबिलिटी पाहता त्यांचे दावे मेन मध्ये येतच नव्हते पृथ्वीराज चव्हाण मात्र त्या बाबतीत व्हाईट कॉलर नेते पीएमओच कार्यालय अगदी जवळून पाहिलेले नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री असणारे नेते त्यामुळे पृथ्वीराज चव्हाणांच्या दाव्याला सिरियसली घेतलं गेलं चव्हाणांच्या दाव्यानंतर वेगवेगळे तर्क सोशल मीडिया मधनं मांडले जाऊ लागले त्यातलं एक प्रकरण पुन्हा चर्चेत आलं गुजरातचे तत्कालीन गृहमंत्री अमित शहा यांनी एका महिलेवर बॉसच्या सांगण्यावर पाळत ठेवल्याचे हे आरोप होते हे आरोप पुन्हा सोशल मीडियात चर्चेत आले ते पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्यानंतरच दुसरी गोष्ट म्हणजे देवेंद्र फडणवीस हे पंतप्रधान पदाचा चेहरा असतील फडणवीस हे लॉंग टर्मचं राजकारण करू पाहत आहेत मोदींनंतर कोण या चर्चा जेव्हा होतात तेव्हा फडणवीसांचं नाव चर्चेत येत असतं पण अमित शहा हे मोदींनंतर कोण या प्रश्नाचे प्रमुख दावेदार आहेत मोदींनंतर कोण या स्पर्धेमध्ये अमित शहा योगी आदित्यनाथ शिवराज सिंह चौहान हेमंत बिस्वा देवेंद्र फडणवीस अशी नावं चर्चेत असतात पण पृथ्वीराज चव्हाणांच्या वक्तव्यानंतर फडणवीसांचं नाव केंद्रीय पातळीवर चर्चेत आलं आणि मोदींनंतर कोण या स्पर्धेत फडणवीस अमित शहाचे स्पर्धक म्हणून चर्चेत आले आता भाजपचं राजकीय स्ट्रक्चर ज्यांना ठाऊक आहे त्यांना चांगलंच माहिती आहे की ज्यांच्या नावाची चर्चा होते ते नाव कायम समागे पडतं त्यामुळे चर्चेत येणं फडणवीसांसाठी नक्की सोयीचं नव्हतं पण दुसरी गोष्ट अशी सुद्धा आहे की देवेंद्र फडणवीस राज्याच्या मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ सलगपणे पूर्ण करू शकले तर दोन हजार नंतर नक्कीच ते पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून समोर येतील यात आता सिक्रेट असं काहीच राहिलेलं नाहीये फक्त इतक्या लवकर थेट त्यांचं नाव पुढे येणं ना केंद्रीय पातळीवरनं त्यांचे पंख छाटण्यासाठी पूरक ठरू शकतं आता या दोन फॅक्टरवरती पृथ्वीराज बाबांचं वक्तव्य महत्वाचं ठरलं पण खरा मुद्दा इतन पुढे सुरू होतो तो म्हणजे भारतात वाद निर्माण होईल असं काहीच झालं नाही त्यामुळे पृथ्वीराज चव्हाणांचा बार फुसका निघाला आणि त्यामुळे हे फक्त फेक होत हे सिद्ध झालं आता हा बार फुसका निघाल्यानं फडणवीस दावेदार आहेत किंवा मोदींच्या चारित्र्याबाबत संशय आहे हे निर्माण केलेलं नरेटिव्ह सुद्धा अल्पायुषी ठरलंय उलट पक्षी पृथ्वीराज चव्हाणांनी आजवर मिळवलेली क्रेडिबिलिटी सध्या संपुष्टात येताना आहे आता चव्हाणांचे दावे हे इम्पॅक्टफुल ठरण्यापेक्षा फुसके कसे ठरले हे सुद्धा समजून एकतर उघड झाल्यानंतर पृथ्वीराज चव्हाणांचे दावे संपुष्टात आले पण पृथ्वीराज चव्हाण हे मोदी ऑन संदर्भ घेऊन आपली बाजू भक्कम करण्याचा प्रयत्न करत आहेत पण तसे कुठलेही फोटो किंवा संदर्भ काहीच पुढे आलेला नाहीये ही वस्तुस्थिती आहे त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण हे सपशेल खोटे ठरताना दिसतात पर्यायाने फक्त हे एकच नरेटिव्ह खोटे ठरत नाही तर त्यासोबत त्यांची मांडणीच फोल्ड ठरताना दिसते चर्चेत येण्यासाठी केलेलं विधान म्हणून आता या दाव्यांकडे पाहिलं जाऊ शकत नाही त्यातूनच विशेष असं काही सापडत नाही पण हा बार फुसका निघाल्याने नरेंद्र मोदींच्या विरोधात षडयंत्र रचलं जात आहे असंच नरेटिव्ह मोठं होताना दिसू शकतं ज्यामुळे एक प्रकारे नरेंद्र मोदींची प्रतिमा भविष्य काळात अजून उजळू निघताना दिसू शकते त्यातही अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांनी ऑपरेशन सिंदूर बाबतीत सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण करणारी विधानं केली होती त्याच सोबत क्षेत्रात येणाऱ्या क्षेत्रातल्या क्षेत्रा खासगीकरणासंदर्भात असलेल्या विधेयकावर सुद्धा त्यांनी प्रश्नचिन्ह उभे केले होते आता हे महत्वाचे मुद्दे असले तरी चव्हाणांच्या प्रत्येक दाव्याकडे आता एपस्टिन फाईल्सच्या चष्म्यातूनच पाहिलं जाईल पर्यायानं पृथ्वीराज चव्हाणांचा महत्वाचा आणि अकॅडमिक विरोध देखील बाजूला सारणं विरोधकांसाठी सोपं ठरू शकतं थोडक्यात काय तर एप मधून हाती काही लागलं नाहीच पण पृथ्वीराज चव्हाणांनी भूई थोपटल्यामुळं तात्पुरता इम्पॅक्ट झाला पण तो लॉंग टर्म साठी खऱ्या अर्थानं पृथ्वीराज चव्हाणांचा बार फुसका ठरला असं म्हणावं लागतं बाकी तुम्हाला काय वाटतं या सगळ्या प्रकरणात पृथ्वीराज चव्हाणांनी केलेले दावे खरेच फोल्ड ठरलेले आहेत का या सगळ्या प्रकरणात नरेंद्र मोदींची प्रतिमा बदनाम करण्याचा प्रयत्न झाला का याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि बाकी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलंदू ला सबस्क्राईब करा